त्यांचा हा चार चरणाचा अभंग तुमच्या आपल्याकरता तुकोबारायांनी सांगितला आहे. या अभंगातून तुकोबारायांना जी प्राप्ती झाली आणि त्या प्राप्तीतून जी तृप्ती झाली ते या अभंगातून विशद करतात. ते प्रपंचाच्या क्षेत्रामध्ये प्राप्ती जरूर शक्य आहे, पण तृप्ती मात्र नाही. मनुष्य प्रपंचामध्ये जे काही मिळवतो, वस्तू, किती वस्तू मिळवा, व्यक्ती आणि पदार्थ, या तीन गोष्टी मनुष्य जीवनामध्ये मिळवत असतो. किती वस्तू मिळवल्या म्हणजे माणूस शांत होईल किंवा समाधानी होईल. किती व्यक्ती मिळवल्या म्हणून माणसाला समाधान वाटेल आणि किती पदार्थ मिळवले म्हणून माणसाला समाधान मिळेल. वस्तू, व्यक्ती किंवा पदार्थ यांनी माणसाचं जीवन सुखी समाधान होत नाही. त्याच्याकरता तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की जीवनामध्ये समाधान जर मिळवायचं असेल तर भगवत प्राप्तीशिवाय मनुष्याला समाधान मिळू शकत नाही. माणसाने जे मिळवलंय त्याच्यातून माणसाच्या अपेक्षा वाढतच जातात. त्याच्याकरता एक उदाहरण आहे. उदाहरण असं आहे का एक गंजी होती, गंजी मोठी गंजी होती, गवताची म्हणा तणसाची म्हणा होती एक मोठी दहा हजार पेंड्यांची. काय हरकत नाही, दहा हजार सांगितलं तर काय हरकत आहे आपल्याला. आणि त्या गंजीला लागू नये पण तिला आग लागली होता गंजीला. त्या गंजीला आग लागल्यानंतर लोक घाबरले आणि घाबरल्यानंतर ते विझवायचा प्रयत्न करू लागले. बाकीचे विझवायचा प्रयत्न करू लागले तर आपल्यासारखा एक जण होता, तोही बी तोही म्हणे आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. मग त्यांनी बी ती धावपळ सुरू केली. घरात गेला, घरात पळत पळत गेला. घरात दहा लिटरचा राखेलचा डबा होता, तो दहा लिटरचा राखेलचा डबा आणला, एका कोपऱ्यात वाचला. थोडासा काहीतरी अग्नी थोडासा थोडासा झाला शांत, पण तो आणखी भडकला. काय काय करावं आता, एक प्रयत्न केला पण माणसाने कमीत कमी तीन प्रयत्न तरी केले पाहिजे. म्हणून जवळच पेट्रोल पंप होता, पेट्रोल पंपावर गेला तो, पाच पाच लिटरच्या दोन कॅन घेतल्या डिझेलच्या आणि ते दुसऱ्या कोपऱ्यामध्ये आणून ओतलं. आता तरी विजल, पण ते थोडंसं हे झालं आणि परत तो भडकला. तेवढ्यावर काही जमलं नाही, पण कमीत कमी तीन प्रयत्न तरी माणसाने केलेच पाहिजे. कापसाला भाव नव्हता, घरामध्ये मोठमोठे भोत पडेल होते, त्यांनी एक दोन भोत मोठा काढला आणि त्या अग्नीत नेऊन टाकला, पण अगदी काही तो आणखी भडकला. तर म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलंय का वासनेच्या अग्नीमध्ये किती जरी मनुष्याने आहुती दिली तर ती वासना अधिक भडकते, ती आटोक्यात येत नाही. म्हणून सांगितलं शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पाच वासनेचे प्रकार आहेत. स्पर्श, शब्द, रूप, रस, गंध याच्यात आपण अडकलोय आणि या वासनेमध्ये आपण त्याच्यामध्ये किती त्याला जर भिजवण्याचा प्रयत्न केला किंवा किती बी त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर ती थांबत नाही, ती उलटी वाढतच राहत. म्हणून मनुष्याने हा परमार्थ जरूर केला पाहिजे. माणसाच्या जीवनामध्ये जर समाधान पाहिजे असले तर भगवंत चिंतनाशिवाय पर्याय नाही.
नाम तुझे घेता देवा होई समाधान.
नाम तुझे घेता देवा होई समाधान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान,
नाम तुझे घेता देवा होई समाधान.
नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. नाम तुझे घेता देवा होई समाधान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
आपण आता अभंगाकडे येऊ. एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. एवढा म्हणजे केवढा? एवढा म्हणजे नेमका केवढा? जेवढं सांगायचंय आपल्याला त्याच्यापेक्षा मोठा, ते एवढ्याला माप नाही. जेवढं आपल्याला सांगता येईल त्याच्यापेक्षा तो खूप मोठा आहे. त्याला लांबी रुंदी, त्याला उंची खोली काही नाही. तुम्ही जेवढी कल्पना कराल एवढा.
ज्ञानदेवा पुरुषे निवृत्तीशी चाल, ज्ञानदेवा पुरुषे निवृत्तीशी चाल,
काय झालं, एकदा तळं होतं, एक तळं, आणि त्या तळ्यामध्ये एक बेडूक राहत होता. बेडूक राहत होता तळ्यामध्ये आणि त्या बेडूकाचं एक पिल्लू होतं. असेच थंडीचे दिवस होते. ते बेडकाचं पिल्लू त्या तळ्याच्या वर काठाला एक कडावर येऊन बसलं आणि अशा अवस्थेत एक बैल आला तिथं पाणी प्यायला. बैल पाणी प्यायला आल्यानंतर ते बेडकाचं पिल्लू घाबरलं. ते त्या बैलाला पाहून घाबरल्यानंतर त्यांनी पटकन उडी टाकली तळ्यात आणि त्याच्या आईकडे गेलं. ते ऐकलं गेल्यानंतर आई विचारते, काय रे भाऊ, काय घाबरला तू, काय झालं, एवढं का घाबरला? आई आई लय मोठा प्राणी, लय मोठा प्राणी आला आणि बरं झालं त्यांनी मला गिळून टाकलं असतं, मी भ्यालो आणि मी पळत पळत तुझ्यापर्यंत आलो म्हणे. तर आई म्हणे, केवढा होता तो? अगं खूप मोठा होता तो. तरी किती मोठा होता? अगं खूपच मोठा होता. बिडकीनं थोडं अंग फुगावलं. एवढा? अगं आई नाही, याच्यापेक्षा खूप मोठा होता म्हणे तो. किती मोठा होता? बिडकीनं अजून अंग फुगवलं थोडंसं. एवढा? अगं नाही आई, याच्यापेक्षा मोठा. मग बिडकीनं अजून थोडं अंग फुगावलं. एवढा? अगं नाही आई, याच्यापेक्षा खूप मोठा. किती मोठा? बिडकीनं अजून अंग फुगवलं. चालू दे आपलं रात्र असं जातं. ती बेडकीनं अजून अंग फुगवलं, पण नाही म्हणे याच्यापेक्षा खूप मोठा. असंही करून मग ती बिंडकीने अजून अंग फुटवलं आणि ती गेली फटकन फुटली.
तर बेडकीला किती अंग फुगवलं म्हणजे ती बैला एवढी होईल, ती बैला एवढी होऊ शकत नाही. विठ्ठल म्हणून प्रभू केवढा आहे ते आपण जर नम्र होऊन जर त्याची जर हे केली तरच ते शक्य नाही, तर प्रभू केवढा आहे कोणालाही सांगता येणार नाही. एवढे विश्व त्यांना निर्माण केलेले आहेत, एवढे जग निर्माण केलंय आणि त्याचं माप कोणालाही सांगता येणार नाही. असा तो प्रभू. काय झालं, एकदा श्रीकृष्ण भगवंताच्या तिकडे लग्न होतं. श्रीकृष्ण भगवंताच्या तिकडे लग्न असल्यामुळं भगवंतांनी सगळे सोयरे दायरे नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांना लग्नाचं आमंत्रण दिलं. भगवंताच्या तिकडे लग्न तेव्हा तिथं काय, संपूर्ण लोक त्या लग्नाला आले द्वारकेला. त्या लग्नाला आल्यानंतर आता गरुडाचं वाहन, आपलं भगवंताचं वाहन गरुड, गरुडाला विचारतात भगवान, अरे गरुडा सगळे आले का, सगळे लग्नाला आले का? जर एखादा राहिला तर लोकांना हाच राग भरायचा वेळ राहतो, कुणी राहता कामा नये. सगळे लग्नाला आले का बघ. तो गरुड म्हणतो देवा सगळे आले, अरे पण कुणी राहिला असेल तर बघ. आता गरुड म्हणतो सगळे आले, पण मग देवा आता कुणी राहिलं तर बघ, सगळे आलेत म्हणे. अरे पण ते माझे सासरे आले का? आता भगवंताचे सासरे म्हणल्यानंतर सा भगवंताला सासरे किती, आता श्रीकृष्ण भगवंताला किती सासरे काय कोणाला सांगता येईल. म्हणून देवा कोणते सासरे? अरे ते माझे सासरे ते ज्याच्यातून लक्ष्मी निघाली, ती लक्ष्मी जिथून निघाली ते चौदा रत्न समुद्रात पडले होते आणि त्या समुद्रातलं पहिलं रत्न लक्ष्मी, तिचे वडील समुद्र, ते माझे सासरे, ते आले का बघ, नाही तर ते राहून जातील. देवा ते नाही आले बा, मग जा तर त्यांना बोलून आण, त्यांना सांग लग्नाचं आमंत्रण दे. त्याप्रमाणे गरुडाला निघाले गरुड. गरुड निघाल्यानंतर गरुड रस्त्यानेच विचार करायला लागले, तर हा समुद्र लग्नाला बोलवायचं म्हणतात, समुद्र आता कसा काय येणार आणि आपलं काय होणार? <laughs> हजर आलं बाकीच्यांचं जाऊ द्या, पण आपलंच काय होणार? हा एवढा मोठा समुद्र हा कसा येणार, काय होणार आणि आपलं काय होणार? त्याप्रमाणे गेला गरुड, समुद्राला आमंत्रण दिलं.
का भगवंताच्या तिकडे लग्न आहे आणि तुम्हाला लग्नाचं आमंत्रण आहे, तुम्हाला बोलावलं. समुद्र म्हणून चला, निघाला समुद्र. समुद्र निघाल्यानंतर गरुड पुढं फळ पळतोय समुद्र माग. गरुड घाबरला, भगवंतापाशी आले पण गरुड पुढं पळायला लागला. अरे भगवंत म्हणे, अरे तू पळतो का, थांब जरासा. अरे म्हणून मी बुडल, माझं कसं काय होईल, थांब थांब म्हणे. तर गरुड सांगतोय देवाला, अरे देवा तुम्ही आज समुद्र बोलवलं पण हे कसं काय होईल आता, हे सगळे आजूबाजूचे गावं खेडे शहर वगैरे समुद्र आहे, यांचं कसं काय होईल, हा समुद्र कुठं थांबणार आणि काय होईल आता, हे कसं काय करायचं? तू घाबरू नको, थांब. गरुड थांबला, समुद्र आला. समुद्र आल्यानंतर आता गरुड विचारतात आहे देवाला, देवा आता यांची व्यवस्था तुम्ही कुठं केली, कसं काय काय व्हायचं आता हे? थांब म्हणे. भगवंतानी आपल्या हातावरचा एक केस उपटला आणि मामाला विनंती केली, मामा तुम्ही याच्यात बसा. संपूर्ण समुद्र त्याच्या समोर हडप केला झाला. अभंगाचं पहिलं चरण.
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, हो एवढा प्रभू भावे,
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, हो एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे. एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, हो एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
एवढा मोठा भगवान, एवढं याचं ऐश्वर्य, परंतु एवढा मोठा भगवान जर आपण त्याचं श्रद्धेनं भजन केलं, चिंतन केलं, तर तो आपल्या संपुष्टामध्ये हृदयात राहतो आणि भक्ताची कामं तो म्हणाल तसा होतो आणि तो जी नाही ती कामं करतो. चोखोबाची बहीण, तिचं
चोखोबाची बहीण झाला.
एवढा प्रभू भाव्यो, त्यांनी भक्तीपोटी प्रेमापोटी चोखोबा रायाच्या मंडळीचं बाळणपण केलं. त्याच्यानंतर किती किती कामं केले भगवंतानी. तो कामं करीत असताना लाज शंका काही धरत नाही. उच्च नीच काही नेने भगवंत देखो निया.
देखो
काही नेने
जनाबाईला दळू लागला. काय जनाबाईची भक्ती होती. भगवंत दळू लागायचे, तिचा शिनबाग बोलवायचे. कोण जनाबाई? एक दासी, ज्याची लक्ष्मी पत्नी आहे, ज्याचं मोठं एवढं मोठं ऐश्वर आहे, तो भगवान जनाबाईला दळू लागायचा हो.
दळिता कांडिता दळिता कांडिता दळिता कांडिता कांडिता
असे अनेक कामं भगवंतांनी केले. सावत्या माळ्याला खुरपू लागला, त्याच्यानंतर असे अनेक अनेक कामं भगवंतांनी केलेले. तर तो लाज शंका वगैरे काही काम करताना धरत नाही आणि आपण सुद्धा त्याचं चिंतन केलं पाहिजे. तर तो भगवंतावर, मनुष्यावर जे संकट येईल त्याला ते कळतं आणि तो भक्ताच्या संकटाकरता केव्हाही धावून येतो.
मागे पुढे उभा आहे सांभाळीता, मागे पुढे उभा आहे सांभाळीता,
मागे पुढे उभा आहे सांभाळीता, मागे पुढे उभा आहे सांभाळीता.
पहिल्या चरणात आला एवढा एवढा प्रभू भावे तिने संपुष्टी राहावे. आणि तिसऱ्या चरणात आले परत एवढा जगदानी, एवढा जगदानी मागे तुळशी दळपाणी. त्याला काही लागत नाही हो. तो भक्ताच्या घरी जाऊन, हे अर्जुना मला काही नको, फलम पुष्पम तोयम, मला फक्त एखादं फळ, एखादं वाळलेलं पान जरी दिलं तरी मी त्याच्यात समाधानी आहे. फक्त मनाभावाने त्याची सेवा केली पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे. आणि शरीरसुद्धा कोणाच्या सत्तेने चालतं?
चाले शरीर कोणाचे आसते, हे शरीर कोणाचे आसते, कोण बोलविन हरिविन, कोण बोलविन हरिविन, कोण बोलविन हरिविन.
वास्तविक तसं पाहता त्याचं आपण अस्तित्व मानलं पाहिजे. आपण कोणाच्या सत्तेनं बोलतो, कोणाच्या सत्तेनं ऐकतो, कोणाच्या सत्तेनं काम करतो, कोणाच्या सत्तेनं झोपतो, कोणाच्या सत्तेनं उठतो. आणि त्यांनी जर त्याची सत्ता काढून घेतली तर एक मिनिटात आपल्याला लगेच जावं लागेल. म्हणून वृक्षाचं पानसुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. एवढी मोठी भगवंताची सत्ता आहे. एकदा काय झालं, दुर्योधनाने दुर्योधनाने दुर्वास ऋषीची सेवा केली. चतुर्मासात, चतुर्मास होता आणि चतुर्मासामध्ये आता दुर्योधन, कौरव पांडव तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, दुर्योधनाने किती त्रास दिला पांडवांना. त्या दुर्योधनाच्या तिथं दुर्वास ऋषी चतुर्मासात गेले आणि त्याचे साठ हजार शिष्य, त्या साठ हजार शिष्यांची सेवा राजाच होता दुर् दुर्योधन, त्यांनी मनीभावे सेवा केली दुर्योधनाची.
आणि काय महिनाभर पंधरा दिवस त्यांचा असेल त्याप्रमाणे ते तिथं राहिले. साठ हजार शिष्यासह त्यांची मनोभावी सेवा केली. आणि दुर्वास ऋषी प्रसन्न झाले. काय हे दुर्योधना, तुला काय मागायचं माग, मी प्रसन्न आहे तुझ्यावर, तुला काय मागायचं ते मागून घे. तेव्हा दुर्योधनाने मागणी केली, हे महात्म्या महाराज, माझी एक इच्छा आहे. काय का पांडव वनवासामध्ये, ते वनवासात असताना तुम्ही साठ हजार शिष्यांसह त्या वनवासात जा आणि रात्रीच्या वेळेला त्यांच्याकडे भोजन मागा. आता दुर्वास ऋषी म्हणतात, अरे कसं काय शक्य आहे, ते वनवासात आहे आणि एवढे साठ हजार शिष्यासह रात्रीच्या वेळेला जाऊन त्यांच्याकडे भोजन मागणं बरोबर नाही. पण वरून द्रोही वर देऊन फसले, तुला काय मागायचं माग. आणि म्हणून दुर्योधनाने तो वर मागितला आणि त्याची मागणी केली, माझी एवढी इच्छा ही पुरी करा तुम्ही. त्याप्रमाणे दुर्वास ऋषीला काही बोलता येईना. पूर्वीचे लोक एकदा वचनात बांधलेले होते, ऋषी असो माणसं असो, शब्द गेला म्हणजे गेला. खूप मोठं अन्यायाचं काम, पण आता हे कसं काय नाही म्हणायचं. दुर्वास ऋषी आपल्या साठ हजार शिष्यासह निघाले. पांडव वनवासात होते. वनवासात असताना ही रात्री दोनच्या टायमाला तिथे गेले. दिल मोठ्याने आवाज दिला आणि धर्म बाहेर आला. का हो एवढ्या रात्रीचे इथं कसे काय आले तुम्ही, काय काय येणं केलं? हे धर्मा, मला साठ हजार शिष्या